नमस्कार मी पंजाब आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस मी जात आहे नाशिककडं आणि नाशिककडं जात असताना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये म्हणजे आज नऊ जूनपासून राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात म्हणजे आज आहे नऊ जून दोन हजार पंचवीस आजपासून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो मी देखील आज माझी नऊ तारखेला आज मी पेरणी चालू केली कारण की तिथं ना इतका पाऊस पडलेला आहे गुडघ्या इतकी ओल आहे पण त्या ठिकाणी आज जर नाही पेणी केली पाऊस पडल्याच्या नंतर तिथं पेरताच येत नाही म्हणून वगळीची राना आम्ही आजपासून पेरायला सुरुवात केली राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज नऊ जून दहा आणि अकराच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सर्व राज्यात सांगायचं झालं तर अकरा जूनपासून म्हणजे अकरा जून बारा तेराच्या नंतर राज्यातला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून ह्या राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या भागाकडं म्हणजे अकराच्या नंतर पाऊस बारा तेरा जूनच्या नंतर तुमच्याकडं पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही तुमचा पेरणीचा निर्णय घ्यावा त्याच्यानंतर दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की दक्षिण महाराष्ट्राकडे म्हणजे तुम्हाला सांगू यायचं झालं तर, ना ना तर, तर आज म्हणजे नऊ जून दहा अकरा बारा तुमच्याकडं नऊ दहा अकरा बारापासूनच पाऊस पौस तुमच्याकडं चांगल्या प्रमाणात पडणार आहे म्हणून हा लक्ष यायचा आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपल्या म म्हणजे मराठवाड्यामध्ये म्हणजे आज आहे नऊ जूनला आज तुरळक ठिकाणी थोड्याफार मध्ये नांदेड लातूर अं धाराशिवकडं पाऊस पडणार आहे दहा जूनला नांदेडला तो धाराशिवकडं पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अकरा जूनला मराठवाड्याकडे चांगला पाऊस वाढत जाणार आहे म्हणून हा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना लक्षायचा म्हणजे मराठवाड्याकडे अकरा जून पासून ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून मराठवाड्यातल्या सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष यायचा दररोज भाग बदलत बदलत मराठवाड्याकडे पाऊस पडणार आहे मराठवाड्यामध्ये पडणार आहे म्हणून हे लक्षात यायचं पण काय होणार आहे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण मराठवाड्याच्या शेतकऱ्याची पेणं देखील जूनच्या शेवटपर्यंत होऊन जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष यायचा त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगितलं की तुमच्याकडं म्हणजे बारा जूनच्या नंतर म्हणजे बारा जून, जून तेरापासून ते वीस जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी हा जात लक्ष त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्या पश्चिम महाराष्ट्राकडे म्हणजे आजच नऊ जूनपासून नऊ जूनपासून तर वीस जूनपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत दररोजच पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत राहणार आहे म्हणून हा हान दाज जमिनी जमिनीमध्ये जशी गोल असेल तुम्ही तशी तुम्ही पेरणीची तयारी करायची त्याच्यानंतर पूर्व विदर्भातल्या सर्व पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भाला परत एक सांगतो की त्या शेतकऱ्याचे बरेच फोन येईल आहेत पाऊस येईल का तर तुमच्याकडे तुम्हाला सांगतो की तुमच्याकडे सांगायचं झालं तर म्हणजे बारा तारखेच्या नंतर म्हणजे बारा जून तेरापासून ते एकवीस तारखेच्या पर्यंत तुमच्या पूर्वविदर्भ सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे पाऊस पडल्याच्यानंतर तुमची तुमच्या जमिनीचे ओल तपासा आणि तुम्ही तुमच्या पेरणीचा निर्णय घेऊ शकता पण तुमच्या पूर्वविदर्भ आणि पश्चिमी विदर्भाला आणखीन एक सांगू इच्छितो की सतरा अठराच्या नंतर तुमच्या प पश्चिम पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे अतिमुसळधार पाऊस पडणार आहे पूर परिस्थितीचा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज तुम्ही पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी सतराच्या नंतरचा हा अंदाज लावला तुमच्या पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये अकरा जिल्ह्यामध्ये बारा जूनपासून पाऊस वाढत जाणार आहे म्हणून तुम्ही पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा खास करून अंदाज घ्यायचा त्याच्यानंतर मुंबईकरांना देखील सांगू इच्छितो तुमच्या देखील पाऊस बाराच्या बारा जून नंतर मुंबईकर म्हणजे मुंबई तिकडल्या भागात देखील पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश सगळ्या जर विभागाचा पाऊस सांगायचा पा। झाला तर तुम्हाला सांगतो बारा जूनच्या नंतर पाऊस असा बाराला वाढणार आहे तेराला जास्त चौदाला जास्त पंधरा असा वाढत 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 सगळीकडं वीस जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस पडून जाणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राची पेणी जूनच्या शेवटच्या आठवड्यात होऊन जाणार आहे म्हणून हा जात लक्षात येतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेचच एक मेसेज दिला जाईल मी खास करून यावर्षी मी काय करत आहे शेतकऱ्यांचं म्हणजे कोणी पेरणं म्हणजे वंचित न राहण्यासाठी त्याच्यामुळं दररोजची दरोजच एक अंदाज देत आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांना अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही पेरणी करत असताना तुमच्या जमिनीमध्ये जर ओल असले जमिनीमध्ये ओल भरपूर आहे ओल असली तर पेरणीचा निर्णय घ्यायचा आणि लागवडी करणाऱ्या शेतकऱ्यांनी म्हणजे कापूस लागवड करण्याने त्यांनी म्हणजे आपण आपल्या डेअरिंगने कसं कापूस लावायचा ते निर्णय स्वतः घ्यायचा पण राज्यात मात्र म्हणजे आज नऊ जूनपासून नऊला आज म्हणजे दक्षिण महाराष्ट्राकडं म्हणजे नऊ तारखेला तुम्हाला एक परत सांगतो की नांदेड जिल्हा सो नांदेड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्ह्याचा काही भाग धाराशिव सातारा सांगली सोलापूर या भागामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे दहाला पुन्हा या भागातच पडणार आहे अकराला परत पाऊस महाराष्ट्रामध्ये वाढत जाणार आहे भाग बदलत राहणार आहे दूर पडणार पण बारापासून राज्यात मात्र म पावसाची बरीच व्याप्ती वाढत जाणार आहे म्हणून लक्षात यायचा म्हणजे सांगायचं झालं तर तेरा जून ते वीस जून दरम्यान राज्यात सगळीकडे भाग बदलत बदल पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी शेत दिला जाईल देल। धन्यवाद हे अंदाज लगेच मी काय करत असतो सुरुवातीला इंस्टाग्रामला टाकत असतो आणि हे लगेच माझ्या युट्यूब चॅनलला टाकत असतो म्हणून हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचं आणि शेतकऱ्याला अंदाज देत असतो धन्यवाद